बाळाला फळांचा रस किंवा फळांचा ज्यूस चालू करूया का? 6 महिन्याचं बाळ झाल्यानंतर वरच्या गोष्टी चालू करायला सांगतो. त्यामध्ये बऱ्याचदा हा प्रश्न विचारला जातो की बाळाला फळांचा रस किंवा फळांचा ज्यूस चालू करूया का? आता ह्याच्याबद्दल थोडंसं आपण जर सांगायचं म्हटलं तर फळं जी आहेत ते फक्त आपल्याला व्हिटॅमिन्स किंवा काही मिनरल्सचा पुरवठा करतात किंवा त्याच्यामधनं आपल्याला मिळतात, परंतु फळं दिल्याने वजन वगैरे काही वाढणार नाही. त्याच्यामुळे तो जीवनात आपल्या जेवणामधला एकदम अत्यावश्यक भाग तर पहिली गोष्ट नाही आहे. दुसरी गोष्ट, जर द्यायचंच असेल तर केव्हाही फळ देणं जास्त फायद्याचं आहे फळाचा रस किंवा फळाचा ज्यूस काढून देण्यापेक्षा. कारण फळ जर दिलं आपण तर त्याच्यामध्ये फायबर्स असतात, त्याच्यामध्ये बाकीचे काही घटक असतात, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या आरोग्याला मदत करतात. froot juis किंवा फळांच्या रसामध्ये जी काही सेल्युलोजची वॉल असते ती सगळी ब्रेक केली जाते, सगळे फायबर्स तुटतात आणि फक्त फ्रक्टोजचा मारा होतो बाळावर किंवा पेशंटवर आणि त्याच्यामुळे फक्त रक्तातली साखर अचानकपणे वाढण्याचा विषय होतो. त्याच्यामुळे फळांचा जर अंतर्भाव करायचाच असला जेवणामध्ये तर अख्ख्या फळांचा त्याच्या खाण्यामध्येच अंतर्भाव थोड्या प्रमाणात करायला हरकत नाही. इवन आपण मोठ्या मुलांमध्ये सुद्धा froot juis वगैरे यांचं सेवन खूप जास्त प्रमाणात करणं चांगलं नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा वजन वाढीचा आणि ओबेसिटीचा प्रॉब्लेम तयार होतो. त्याच्यामुळं अख्खी फळं खाणं केव्हाही फळांचा रस किंवा ज्यूस पिण्यापेक्षा आरोग्यदायी असतं.